लोकसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडीत काही मतदारसंघाबाबत मतभेद असल्याची चर्चा आहे. काही जागांसाठी काँग्रेस आणि शिवसेनेच्या ठाकरे गटात रस्सीखेच सुरू असून अंतिम निर्णय अद्याप झालेला नाही. अशातच आता वंचित बहुजन आघाडी महाविकास आघाडीत सामील होणार की नाही याबाबत संभ्रम कायम आहे. प्रकाश आंबेडकर यांनी महाविकास आघाडीला सव्वीस मार्चपर्यंतचा अल्टिमेटम दिला. महाविकास आघाडीने वंचितला राज्यातील चार जागा देण्याचा प्रस्ताव दिला होता, जो प्रकाश आंबेडकर यांनी मान्य केलेला नाही असं दिसतंय. दरम्यान वंचित बहुजन आघाडीने महाविकास आघाडीकडे सहा जागांची मागणी केली असल्याचं बोललं जात आहे. अशातच प्रकाश आंबेडकर यांनी त्यांच्या आजोबा म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा उल्लेख करत महाविकास आघाडीला टोला लगावला आहे. प्रकाश आंबेडकर म्हणाले, गेल्या काही दिवसांमध्ये आमच्या कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी युतीसंदर्भात त्यांची मतं मांडली, त्याबद्दल मी सर्व कार्यकर्त्यांचे आभार मानतो. मला आमच्या कार्यकर्त्यांसह सर्वांना सांगायचं आहे की माझ्या आजोबांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी चालवलेली चळवळ ही लाचारीच्या विरोधात होती. ही लाचारी मी देखील मान्य करणार नाही. युतीमध्ये अडचण येईल म्हणून आम्ही कोणतेही व्यक्तिगत वाद किंवा हवेदावेमध्ये येऊ दिले नाहीत. परंतु जिथे चळवळीलाच लाचार केलं जातं, लाचार करून संपवलं जातं, ते आम्ही मान्य करणार नाही. त्यामुळे मी सर्व शाहू फुले आणि आंबेडकर मतदारांना आवाहन करतो की आपण जिंकलं पाहिजे, ही माझी भावना आहे. परंतु मी आज त्यांना सांगतो की चळवळीचा विचार अधिक महत्त्वाचा आहे. मी काही गोष्टी बोलू शकत नाही, परंतु अनेक ठिकाणी आपण जिंकलो आहोत अशी परिस्थिती आहे. तसेच प्रकाश आंबेडकर पुढे म्हणाले, आपण चळवळीचा अधिक विचार करायला हवा. व्यक्तिगत विचार हे त्या ठराविक व्यक्तीपर्यंत मर्यादित राहतात, परंतु सार्वजनिक जीवनात सार्वजनिक ठिकाणी सार्वत्रिक निर्णयास मानसन्मान मिळायला पाहिजे. सध्याच्या परिस्थितीत वंचित बहुजन आघाडी जी भूमिका घेईल त्या भूमिकेला फुले शाहू आंबेडकरी विचारांच्या लोकांचा पाठिंबा मिळेल असं मी गृहीत धरतो. आम्हाला सर्वांचा पाठिंबा मिळेल अशी अपेक्षा आहे.